नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, केजरीवाल यांच्या पक्षाचा पराभव हा कोणत्या कारणाचा झाला असावा? कारणं तर खूप आहेत, विविध कारणं आहेत, परंतु त्यापैकी सर्वात महत्त्वाचं कोणते कारण असेल तर ते अहंकार. केजरीवालांकडे जो अहंकार होता किंबहुना आहे, ते अहंकार हाच त्यांच्या पराभवाला मुख्य कारणीभूत ठरलेला विषय आहे. अहंकार जोडीला त्यांची संधीसाधूपणा, अण्णा हजारेंचा वापर करून घेतला, अण्णांच्या व्यक्तिमत्वाचा, अण्णांच्या साध्या सरळ प्रतिमेचा, अण्णांच्या सज्जनपणाचा आणि अण्णांच्या लोकप्रियतेचा, आणि जे आंदोलन अण्णांनी केलं, भ्रष्टाचार विरोधी आंदोलन, लोकपाल, तर त्या सगळ्या वातावरण निर्मितीचा फायदा स्वहितासाठी म्हणजे स्वार्थासाठी, स्वतःला राजकारणात प्रस्थापित करण्यासाठी म्हणून केजरीवालांनी करून घेतला. शिवाय लोकांपुढे स्वतःची अशी एक प्रतिमा उभी केली, प्रतिमा निर्माण केली की मी कुणीतरी जनसामान्यांचा प्रतिनिधी आहे, जनसामान्यांचा नेता आहे, जनसामान्यांचं भलं करणारा मी एक कार्यकर्ता आहे. म्हणून त्यांनी पक्षाचं नाव दिलं आम आदमी, की हा आम आदमीचा पक्ष आहे, बाकीचे पक्ष आहेत ते आम आदमीचे नाही आहेत असा याचा अर्थ. फक्त मी जो पक्ष काढतोय तोच आम आदमीचा पक्ष आहे, सर्वसामान्य माणसांचा पक्ष आहे. परंतु हे सगळं आधी लोक सगळी ह्या सगळ्या त्यांच्या रूपाला, वरवरच्या रूपाला भुलली. कारण शेवटी असंच असतं, कधी सुरुवातीला लोक हे मतदार हे भुलतच असतात, कारण दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असतात, तर ते उशिरानंतर माणसाला कळत असतं, समजत असतं. केजरीवालांचं काहीसं असंच झालं. सुरुवातीला जी सत्ता आली ती पूर्ण बहुमतात नव्हती, म्हणून त्यांनी राजीनामा दिला, राजीनाम्याचं नाटक केलं. त्यानंतर त्यांनी एक त्यांच्याकडं मोठा गुण असा आहे की लोकांची मन जिंकून घेण्याचं, त्यांच्याकडे व्यवस्थापन कौशल्य त्यांच्याकडे उत्तम असल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या कार्यकर्त्यांचा व्यवस्थित वापर करून 2014ला दिल्लीमध्ये एवढी जागृती आणली मतदारांमध्ये की मतदारांचा पक्ष, सामान्य लोकांचा पक्ष म्हणजे आम आदमी पक्ष अशी दिल्लीत एक व्याख्या झाली. आणि दिल्लीमध्ये प्रचंड बहुमताने 2014 साली म्हणजे लोकसभेनंतर मोदी लोकसभेचे निवडून आले, त्यानंतर 4-6 महिन्यातच दिल्लीमध्ये यांनी फार मोठं यश मिळवलं केजरीवालांनी.
पुन्हा त्यांनी 19ला निवडणूक जिंकली, पंजाबमध्येही निवडणूक जिंकली, परंतु त्यानंतर मात्र केजरीवालांचा खरा चेहरा हा लोकांसमोर येत चालला. त्यांच्या पक्षावर, त्यांच्या त्या 16हून अधिक आमदारांवर, मंत्र्यांवर अनेक अनेक प्रकारचे आरोप झाले. त्यातले अनेक जण तुरुंगात जाऊन आले आणि तुरुंगात गेल्यानंतर प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे असा यांनी एक नवा पायंडा पाडून दिला की राजीनामा तुरुंगात गेलं तरी राजीनामा द्यायचा नाही आणि राजीनामा न देता सरकार तुरुंगातून चालवायचं. म्हणजे तुमचा विश्वास हा तुमच्या पक्षातल्या अन्य नेत्यावर, कार्यकर्त्यावरही नाही की तुमची जागा, तुम्हाला भीती वाटते की माझी जागा तो घेईल आणि माझं नेतृत्व धोक्यात येईल, असंही तुम्हाला खोटी भीती वाटते आहे. ही वृत्ती जी आहे, संकुचित वृत्ती आहे, ही कोती वृत्ती आहे. त्याचंही दर्शन हे केजरीवालांनी दाखवलं, केजरीवालांकडनं झालं. त्यामुळे केजरीवालांचा संधीसाधूपणा पराभवाला कारणीभूत म्हणजे एक तर तुरुंगातून सरकार चालवणं, त्यांच्या विविध आरोप झाले, मद्य घोटाळ्यात आरोप झाला, अन्य खूप त्यांच्यावर आरोप झाले घोटाळ्याचे, भ्रष्टाचाराचे. त्यामुळे एक संधीसाधूपणा, त्यानंतर हे भ्रष्टाचाराचे आरोप, त्यांचं खरं रूप जे उघडं पडलं, आश्वासनं दिलेली न पाळणं, किंबहुना एक जर वस्तू तुम्ही फुकट देताय त्याचं जनता तुम्ही जर त्याची प्रलोभन दाखवताय, तर एकीकडे तुम्ही जेव्हा माती टाकताय, ढिगारा मातीचा उभा करताय, तेव्हा दुसरीकडे तुम्हाला तितकाच तेवढाच मोठा तुम्हाला खड्डा खणावा लागत असतो, खड्डा खणावा लागत असतो. तर तसंच काहीसं दिल्लीमध्येही झालं की एकीकडे तुम्ही जनतेला मोफत लाईट बिलाचं, विजेचं तुम्ही आश्वासन दिलं, ते पूर्ण करण्यासाठी बाकीच्या गोष्टी तुम्हाला महाग द्याव्या लागल्या. अशा अनेक गोष्टी ह्या झाल्या आणि ह्या सगळ्याबरोबर जनतेमध्ये एक अशी प्रतिमा निर्माण केजरीवालांची झाली की केजरीवालांचं दाखवायचं रूप वेगळं आणि त्यांचं खरं रूप वेगळं, अशी एक त्यांची प्रतिमा झाली. त्यानंतर दुसरी गोष्ट झाली की काँग्रेस त्यांच्या पराभवाला आणखीन एक कारण म्हणजे काँग्रेसला आता 0 जागा मिळालेल्या आहेत, हे खरं आहे. दिल्ली विधानसभेमध्ये काँग्रेसला अपयश आलेलं आहे, दारुण पराभव झालेला आहे, हे खरं आहे. पण तरीही स्वतः केजरीवाल जे पराभूत झाले चांदणी चौकातून, ते केजरीवाल <clears throat> साधारणपणे 3100-3200 मतांनीच ते पराभूत झालेले आहेत. मग काँग्रेसला तिथे मतं मिळालेली आहेत चांगली त्या चांदणी चौकातल्या मतदारसंघामध्ये. म्हणजे केजरीवालांच्या पराभवाला, सिसोदियांच्या पराभवाला काँग्रेस जबाबदार धरलेली आहे, काँग्रेस जबाबदार ठरली आहे, झालेली आहे. अन्य अनेक उमेदवार यांची जर बेरीज केली केजरीवालांची आणि त्या उमेदवारांची, काँग्रेसच्या उमेदवारांची, तर नक्की भाजपपेक्षा त्यांची उमेदवार जास्त, उमेदवारांची बेरीज मतदारांची संख्या जास्त ठरते. त्यामुळे केजरीवालांच्या पराभवाला काँग्रेसची एकही जागा जरी आलेली नसली तरीही काँग्रेस देखील जबाबदार ठरतं. दुसरी एक गोष्ट आहे की संघाने प्रचार केला, आम्ही कालच व्हिडिओ तो केलेला आहे 2 दिवसापूर्वी. तर संघाने अतिशय जोरात प्रचार केलेला आहे, भाजपचा जोरदार बॅटिंग केलेली आहे. जशी महाराष्ट्रामध्ये बॅटिंग केली संघाने, संघ पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरला आणि भाजपचा विधानसभेमध्ये न भूतो असं भाजपला यश मिळालं महाराष्ट्रामध्ये. तर असं दिल्लीमध्येही संघाने भाजपचा जोरदार प्रचार केला. 50,000हून अधिक ठिकाणी संघाने छोट्या मोठ्या अशा सभा घेतल्या, बैठका घेतल्या, मिटिंग घेतल्या, तर त्याचाही दिल्लीमध्ये परिणाम झाला. म्हणजे एकतर केजरीवालांचा अहंकार, त्यांचा संधीसाधूपणा, केजरीवालांचा जो स्वार्थी स्वभाव आहे तोही याला कारणीभूत ठरलेला आहे. पण दुसरा संघाचा जोरदार प्रचार हा कारणीभूत ठरलेला आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसनी भलेच काही जागा काँग्रेसच्या आलेल्या नसतील, काँग्रेसला अपयश जागा जिंकण्यात जरी आलेलं असलं तरी भाजपच्या विजयात संघाचा जेवढा वाटा आहे मोठा तितकाच काँग्रेसचाही आहे, तो नकळत आहे. ह्याचं कारण काँग्रेसची मतं आणि आपची मतं ही जर एक केली तर ती भाजपच्या मतदारांपेक्षा, निवडून आलेल्या मतदारांपेक्षा नक्कीच जास्त होत आहे, त्यांची बेरीज जास्त होते आहे. जे यांचे 2,000, 3,000, 4,000 उमेदवार पडलेले आहेत, पराभूत झालेले आहेत आपचे, तिथे जर काँग्रेसची मतं मिळवली तर ती भाजपच्या उमेदवारापेक्षा त्यांची बेरीज जास्त होते आहे. त्यामुळे भाजपच्या विजयाला काँग्रेसही नकळतपणे अप्रत्यक्षपणे जबाबदार झालेला आहे, कारणीभूत ठरलेला आहे. आणि ही खरं तर आत्ता काँग्रेसच्या 0 सीट आल्या असल्या तरी काँग्रेससाठी मोठी संधी आहे. ह्याचं कारण दिल्लीमध्ये भाजपनंतर दुसऱ्या क्रमांकाचा काँग्रेस पक्ष होता, त्या काँग्रेसची जागा आपने घेतली. काँग्रेसचे सगळे मतदार हे मुस्लिम मतदार, त्यानंतर दलित मतदार हे सगळे आपकडे वळले, त्यामुळे काँग्रेसचा पराभव गेले 15 वर्ष हा होत होता किंवा अजूनही होत आहे. जोपर्यंत दिल्लीमध्ये आपची ताकद आहे तोपर्यंत काँग्रेसची ताकद वाढणार नाही. भाजपची ताकद कितीही वाढली तरी काँग्रेसची ताकद ही राहणारच आहे, परंतु त्याची दुसरी कोण जागा घेणार आला त्या ताकदीची <clears throat> किंवा त्या विरोधी पक्ष म्हणून दुसरा पक्ष कोण जागा घेत असेल तर मात्र तिथे काँग्रेसची ताकद काही राहणार नाही, कारण ती काँग्रेसचीच ताकद तिकडे वर्ग होत आहे. त्यामुळे आपकडे जी ताकद होती, ती जी शक्ती होती ती सगळीच्या सगळी म्हणजे जवळजवळ 98% काँग्रेसचे मतदार हे आपकडे वर्ग झालेले होते. भाजपचे जास्त मतदार किंबहुना 1-2 टक्क्यापेक्षा अधिक मतदार हे आपकडे गेलेले नव्हते, त्यामुळे भाजपच्या मतांमध्ये फारसा परिणाम झालेला नव्हता.
हा काँग्रेसवर परिणाम झाला. त्यामुळे आपचा जो पराभव झालेला आहे तो काँग्रेससाठी ही मोठी संधी आहे <clears throat> स्वतःचं स्थान तिथे चांगलं निर्माण करण्यासाठी, दिल्लीमध्ये स्वतःची काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी. आपचा पराभव आणि आपची ताकद आपची घटणं, कमी होणं हेच काँग्रेससाठी कधीही फायद्याचं ठरणार आहे. मंडळी, आपलं यावर काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.